नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा यांच्या वतीनं आयोजित मराठवाडा केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं सुंदर असं मैदान पार पडणार आहे. मंडळी, या मैदानावर प्रथम क्रमांक असणार आहे सव्वीस एच पीचा सोनालिका ट्रॅक्टर. ट्रॅक्टर बक्षीस असल्यामुळं मैदानात सर्व टॉप पैरे होणार आहेत, कारण ज्या मैदानामध्ये मोठं बक्षीस असतं त्या मैदानामध्ये सर्व नामांकित बैलांचे टॉप पैरे असतात. मित्रांनो, असंच एक हे मैदान पार पडणार आहे. पावसामुळे बरीचशी मैदानं रद्द झाली आणि सर्व बैलगाडा मालकांचं ज्या मैदानाकडे लक्ष लागून राहिलं ते मैदान एकोणतीस तारखेला होणारं ट्रॅक्टरचं मैदान. या मैदानामध्ये सर्व नामांकित बैलांचे टॉप पैरे झालेले आहेत. त्यातल्या एका नामांकित बैलाचा पैरा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद नवम हिंद केसरी बकासूर. मंडळी, या मैदानामध्ये बकासूरचा पैरा असणार आहे घोटच्या सर्जाबरोबर. घोटचा सर्जा आणि बकासूर खूप जबरदस्त गाडी पळत होती किंवा अजूनही पळते. एक मैदान गाडी पळाली, खूप छान गाडी पळाली. बऱ्याचदा बकासूरला निकालावर बैल पुरत नव्हता, पण अचानक एक वादळ आलं आणि बकासूरला निकालावर बैल पुरला. ते वादळ घोटचा सर्जा. मंडळी, घोटचा सर्जा आता दुसरा आहे आणि नव्या पर्वाचा युवा शिलेदार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. मंडळी, सर्जा ज्या पद्धतीनं पळतोय खूप अतिशय स्पीड आहे. काही दिवसापूर्वी झालेलं मैदान, त्या मैदानामध्ये कॉकटेलबरोबर सर्जा पळाला आणि फायनलला निकाल रेषेवर सर्जानं जी गाडी ओढली होती ते पाहून अक्षरशः प्रेक्षकांनी तोंडामध्ये बोटं घातली. दुसरा वयामध्ये एवढा जबरदस्त स्पीड असलेला सर्जा नक्कीच भविष्यामध्ये खूप मोठं नाव करणार आहे आणि या सर्जाबरोबर बकासूर आपल्याला ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो अत्ती टत्तीच्या अशा लढती पाहायला मिळतील, कारण नामांकित मैदान आहे, मोठं बक्षीस आहे, टॉपची पैरे झालेले आहेत, त्यामुळे सगळ्या टॉप गाड्या टॉप लढती पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचं हे मैदान आहे. बकासूरचा पैरा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.